Explain by Abhijit Rathod sir. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी तुमचा जास्त वेळ नाही घेत, त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे उठाव तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, तितुमीर उठाव बघा 1782 ते 1831 मध्ये झाला होता हा उठाव. त्याचबरोबर पश्चिम बंगाल या ठिकाणी झाला होता. याचे कारण बघा, हिंदू सावकारांनी फराजीवर दाढी ठेवण्याचे कर आकारण्यामुळे चिडाली होती. म्हणजे ते दाढी ठेवल्यावर त्यांनी कर आकारला होता. व उठावातील नेते मीर नायर अली तितुमीर हे होते उठावातील नेते. ठीक आहे, कोण होते? मीर नायर अली. आता उठावाचे निमित्त कर असेल तर शेतमजुरांच्या चिडवणुकीचे हा उठाव होता. दुसऱ्या क्रमांकाचा उठाव बघा, मोपलांचा उठाव होता हा 1836 ते 34. क्रमसुद्धा कारण ठिकाण मलबार होतं. मलबार म्हणजे आता तुम्ही केरळ पकडू शकता. मोपला हे अरबांचे हिंदूतून अरब धर्मांतरातील मोपलांचे वारसदार होते व मोपला हे शेतमजूर, छोटे व्यापारी व मासेमारी इत्यादी असत, इत्यादी व्यवसाय करत. ब्रिटिशांनी मलबारावर ताबा मिळवल्यानंतर ती बदलली. जादा कर तसेच जमिनीचे मोपलांकडून स्वतंत्र जमिनीकडे हस्तांतर केले व त्यामुळे ब्रिटिश जमीनदारी हिंदू नंबुद्री लोक होते इत्यादी कारण होते त्याच्यावर. इत्यादी कारण होते या ठिकाणी. आता बघूया या ठिकाणी शेतकऱ्यांचे ब्रिटिशकालीन उठाव झाले होते, कारण बघा, शेतमजूर भाड्याने घेऊन नीळ उत्पादन लागवड करायची गरज होती. ठीक आहे, त्यामुळे काय झालं, ब्रिटिशांना सुरू केले शेतकरी चिडले आणि बंकिमचंद्रांनी आनंदमठामध्ये या विषयाचे चित्र रेखाटले व जनजागृती केली. त्याचबरोबर मधुसूदन दत्त याने नीलदर्पण नाटकाचे इंग्रजीत भाषांतर केले व रेव्हरंड जेम्स लिंग याने हे नाटक भारतात लंडन येथे प्रकाशित केले. बघा किती सुंदर स्टोरी आहे. व हरिश्चंद्र मुखर्जी यांनी पत्रिका हिंदू पेट्रियाट यात नीळ समर्थनाचे समर्थन केले. दीनबंधू मित्र नील दर्पण पत्रिकेत नीळ शेतकऱ्यांनी दैनिक परिस्थितीचे वर्णन केलेले आहे. त्याचबरोबर WC Sitankar यांच्या अध्यक्षतेखाली नील कमिशन नियुक्त करण्यात आले. आता पबना विद्रोह बघा या ठिकाणी 1800 हे पण बंगालमध्ये झालेला आहे. वैशिष्ट्य काय होते?
शेतकऱ्यांचं करामुळे आंदोलन झाले होते आणि नो टॅक्ससाठी आंदोलन सुरू झालं होतं. ठीक आहे. आता वैशिष्ट्य बघा, सुरेंद्रनाथ बॅनर्जी, आनंदमोहन बोस, द्वारकानाथ गंगुली, बंकिमचंद्र चॅटर्जी आंदोलन समर्थन केले. आता दक्षिणेतील उठाव बघा, 5 नंबरचा उठाव आहे, 1875 ते 1880, म्हणजे 5च वर्ष. हा पुण्यामध्ये झाला होता. अहमदनगर, सोलापूर, सातारा, पुणे जिल्ह्यातील सुपी या ठिकाणी उठावाची सुरुवात झाली. आता कारणे बघा, रयतवारी पद्धतीमुळे जादा कर आकारणी झाली व मारवाडी, गुजराती या बाहेरील सावकाराची अरेरावी. ब्रिटिशांनी कापसाचे भाव कमी केल्याने शेतसारा 50% वाढवल्याने ब्रिटिश चिडले. ब्रिटिश चिडले कारण काय झालं त्या ठिकाणी? पुणे शेतकरी चिडले, सॉरी सॉरी, मला क्षमा करा, शेतकरी चिडले ब्रिटिशांनी कापसाचे भाव कमी केल्याने. उठावातील नेते स्थानिक नेते होते या ठिकाणी. हा दक्षिणेतील उठाव होता, शेतकऱ्यांचा होता. पंजाब शेतकरी उठाव पंजाबमध्ये झाला होता. याचे कारण वैशिष्ट्य काय होते? लोकलायझेशन विधेयकानुसार चिनाब नदी तलाव परिसरात, चिनाब नदी परिसरामध्ये वाढलेले भूमीकरण होते. उठावातील नेते बघाल, लाला लजपत राय व अजित सिंग हे पंजाबी नेते तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता या आंदोलनाच्या दबावामुळे व्हाईसरॉय, या आंदोलनाच्या दबावामुळे व्हाईसरॉय लॉर्ड मिंटो यांनी व्हिटो पॉवर वापर करून पंजाब लोकलायझेशन विधेयक रद्द केले. या आंदोलनामध्ये मुख्य वैशिष्ट्य म्हणजे पगडी संभाल ओ जट्टा ही वाक्य, पगडी संभालो जट्टा ही वाक्य दयाल गरजवाला ही कविता प्रसिद्ध झाली. बघा, अशा प्रकारची कविता ती प्रसिद्ध झाली होती या ठिकाणी. आता पुढचं बघूया बा, चंपारण्य उठाव विनय काय ठिकाण चंपारण्य बिहार. चंपारण्य बिहार, चंपारण्य बिहार ठिकाण त्या ठिकाणी. आता बघा, युरोपियन मळेवाल्यांनी तेथील शेतकऱ्यांकडून एकूण जमिनीपैकी 5-20 भागात नीड लागवड करण्याची सक्ती केली आणि त्याचबरोबर विद्यार्थी मित्र, पूर्ण लेक्चर बघा, तुमचं एके मार्कात जाणार नाही या ठिकाणी मी सांगत आहे तुम्हाला. ठीक आहे. व पुढचा मुद्दा बघा, राजकुमार शुक्ला यांनी गांधीजी नेतृत्व करण्यासाठी, त्याचबरोबर उठावातील नेते महात्मा गांधी, राजेंद्र प्रसाद व मजहर उल हक, महादेव देसाई, नरहरी पारेख, जे.बी. कृपलानी, रमाल शुक्ला, अनुग्रह ब्रिजकिशोर प्रसाद इत्यादी उठावातील नेते होते. कोणता उठाव? चंपारण उठाव इंग्लिशसाठी झालता. हे बघा, टोटल किती उठाव आहेत बाबा या ठिकाणी? 20 उठाव आहे. आपण लवकरात लवकर 20 उठाव बघूया. आता बघा या ठिकाणी दरभंगा चळवळ 1920ला आली होती. ठिकाण राज्य बिहारमध्ये झाली होती. याची कारणे बघा, वस्तूंचे भाव वाढले होते, शेतकऱ्यांनी पैशाच्या रूपात महसूल घेण्याची मागणी आली होती व राज्याचे एजंट आर्थिक शोषण करत होते व इमारती लाकडावर राज्याचा हक्क होता इत्यादी. नेते कोणते होते? स्वामी विद्यानंद, विष्णू प्रसाद होते. फक्त तुम्ही याचे हे बघा, याचे कारणेच महत्त्वाचे, वैशिष्ट्यीकरण महत्त्वाचे. ब्रिटलिया चळवळ बघा, ठिकाण कुठं झालं होतं? राजस्थान, मेवाड, बिजलिया. आता पुढे बघा तुम्ही या ठिकाणी काय लिहिलं आहे. मेवाडच्या महाराणा राजपूत आर्थिक शेतकऱ्यांच्या शोषणाची चळवळ झाली होती. ठीक आहे. नंतर ही चळवळ ब्रिटिशांच्या शोषणाविरोधात उभी झाली. ही चळवळ ब्रिटिशांच्या शोषणाविरोधात झाली. आणि उठावातील नेते बघा कोण होते? विजयसिंग पाठक, माणिकलाल वर्मा, मोतीलाल तेजावत, जयनारायण व्यास, मदनमोहन मालवीय. आता 16 नंबरचा बघा या ठिकाणी काय झालं होतं? बारडोली सत्याग्रहाला 1928 बघा गुजरातमध्ये झाली होती बारडोली सत्याग्रह, सुरत या ठिकाणी. कारणे होते 30% हा महसूल वाढवला शेतकऱ्याचा 26ला व काँग्रेसने चौकशी नेमून हा अन्याय करत आहे असे मत नेमले आणि शेतकऱ्यांनी महसूल भरा हा नकार देऊन हा उठाव केला की आम्ही का भरत नाही भाऊ. नेते कोण होते? सरदार पटेल होते किंवा मुंशी होते, लाला नारंगी होते व कुंजवारी मेहता होते. हे बघा, फक्त मी कारणेच घेत आहे कारण आपलं लेक्चर खूप मोठं होईल आणि तुमचं तर खूप नुकसान होईल. आता हे बघा 17 नंबरचं काय आहे? 17 नंबरचा ऑल इंडिया, 16 झालं 17 ऑल इंडिया किसान काँग्रेस सभाचे बघा लखनौ उत्तर प्रदेशमध्ये झालं होते. ते जे कारणे होते की शेतकऱ्यांना मागण्या होत्या, मागण्या मांडल्या होत्या, अन्यायाविरुद्ध आवाज विरुद्ध यासाठी स्थापना केली होती. आणि उठावातील नेते स्वामी सरस्वती आदर्श रंगासची इंदुलाल इजिप्त स्वामी सहजानंद होते. 8 17 18 18 बघूया.
आता 3 आहे बघा, नीळ उठाव झाला होता या ठिकाणी बंगालमध्ये. मला वाटतं नीळ उत्पादक युरोपांनी येथे शेतकऱ्यांना नीळ उत्पादन बंधनकारक केले होते, त्याच्यामुळे हा उठाव झाला होता व हिंदू मुस्लिम एकत्रित होते. ठीक आहे. आता उठाव नेते बघा, नीळ उत्पादकमध्ये दिगंबर विश्वास, विष्णू विश्वास हे होते. आता रामोशी शेतकऱ्यांचा उठाव बघा या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये झाला होता आणि वासुदेव बळवंत फडके रामोशी शेतकऱ्यांना एकत्र करून दुष्काळात असणाऱ्या ब्रिटिश सरकारविरुद्ध यांनी लढा दिला होता. कोण? ठीक आहे, वासुदेव बळवंत फडके. ठीक आहे, रामोशी उठाव. पबना कृषी संघटना बघा 80-85ला होती. ठिकाण बिहार या भागात, पूर्व बंगाल बिहार या भागात पबना कृषी संघटना. जमीनदारांनी शेतमजुरांना मोठा कर करून अधिकार काढून घेतला व यामुळे शेतकऱ्यांनी एकत्र येऊन कर देण्याचे नाकारले, लढा दिला इत्यादी. ठीक आहे. पबना खेडा सत्याग्रह बघा गुजरातमध्ये झाला होता. त्यामुळे पिकांची हानी, महसूल कायद्यानुसार जीर पीक हे नेहमीच्या पिकापेक्षा 1:4पेक्षा कमी असल्यास माफ करावा लागे, परंतु ब्रिटिशांचा महसुलास घेण्यास नकार असे, महसूल माफी येण्यास नकार असे, त्यांना पूर्ण महसूलच पाहिजे होता. आणि नेते बघा महात्मा गांधी, वल्लभभाई पटेल, इंदुलाल यात्रिक, महादेव देसाई, शंकरलाल बंकर व मोहनलाल पांडे हे होते. किसान सभा चळवळ बघा, ठिकाण अवध, उत्तर प्रदेश. किसान सभेची चळवळ झाली होती. किसान सभेची चळवळ बघा, किसान सभेमध्ये बघा या ठिकाणी 1857च्या उठावानंतर तालुकदारांनी जमिनी परत मिळवल्या किसान सभेमध्ये आणि मोठे भाडे देणे नजराणा फी आकारली. याविरुद्ध शेतकऱ्यांनी एकत्र येऊन किसान सभेची स्थापना केली. काही काळात उत्तर प्रदेशात किसान सभेच्या 450 शाखा. उठाव नेते कोण होते बघा किसान सभेचे उपस्थित गौरीशंकर मिश्र, इंद्रनारायण द्विवेदी व मदन मोहन मालवीय व दुर्पाले सिंग बाबा रामचंद्र हे होते. आता हे बघा इका चळवळ काय होती या ठिकाणी, हे बी उत्तर प्रदेशमध्येच होती, सीतापूर जिल्ह्यामध्ये. त्याचे कारण होते की ज्यादा शेतसारा 50%पेक्षा जास्त होता, ठेकेदाराकडून आर्थिक शोषण होतं व शेतकऱ्यांचा महसूल उत्पन्नाऐवजी पैशाच्या स्वरूपात व्हावा ही मागणी होती. उठावातील नेते मदारी पाशी होते. ठीक आहे, उठावातील नेते लक्षात ठेवा. आता ठीक आहे, अवध उठाव सुद्धा उत्तर प्रदेशमध्ये आहे. याचे कारण होते शेती जमिनी शेत न करणे, बेदखल केलेले बेदखल केलेल्या शेतजमिनीत शेत न करणे आणि वेठबिगारीची करण्याचे अपील केले. नियमांचे पालन न करण्याचे बहिष्कार टाकण्यात आला. उठावातील नेते पंजाबराव नेहरू, जवाहरलाल नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू व इंदिरा त्रिवेदी आणि बाबा रामदास. ठीक आहे, उत्तर प्रदेशमध्ये. आता हे बघा, पंजाब आंदोलन बघा या ठिकाणी काय भूमिकरामध्ये मोठी वाढ झालेली होती. ठेकेदारीमुळे पंजाबमध्ये शेतकऱ्यावर अन्याय झाला होता. आता सोहम सिंग भाकणा होतो आणि असंच एक आंदोलन होतं पंजाबमध्ये, तर त्याचं जे होतं तर त्याचं हे होते लाल बाल पाल, लाला लजपतराय. तेलभागा चळवळ बघा, हे बंगालमध्ये होती. तेलभागा चळवळ उत्तर बंगालमध्ये होती. त्यामध्ये पूर्वविचार समिती शिफारसीनुसार लागू मागणी केली. 2-3 शेतमाला मजुरांना बरकार हत्यार मिळावी मागणी केली. बरं शेतमजुरांना जादा हवे नाकारले. ठीक आहे, अशा प्रकारचा अन्याय या ठिकाणी झाला. आणि आता हे बघा, तेलंगणामध्ये काय हैदराबादची निलावाची खालील क्षेत्र होती. ठीक आहे, आता हे बघा या ठिकाणी कारणं काय काय होते. हे बघा, हिंदू देशमुख लोक शेतकऱ्यांकडून वेठबिगारी कामी उत्पन्नाचा काही भाग घेत, त्यामुळे शेतकरी नाराज होते व जमीनदार देशमुख यांच्याकडून शेतकऱ्यांच्या इष्ट लुटल्या जात. अशा प्रकारे व नेते कोणते कोणते होते? स्वामी दयानंद तीर्थ, स्वर्गीय रविनारायण रेड्डी स्वामी इत्यादी नेते या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळते. तर विद्यार्थी अशा प्रकारे लेक्चर केलेलं. काका, एक मिनिट थांबा, ते उतरत आहे. हा, तिथं तो समोर आहे तो.